कापूस खरेदीमध्ये होणारी काटामारी, वजनात घट तसेच व्यापाऱ्यांची मनमानी आणि वजन माप पथकांची निष्क्रियता या मुद्द्यांवर राहुरी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कार्यालयात सभापती अरुण तनपुरे यांच्या बैठक उपस्थितीत बैठक घेण्यात आली. यावेळी शेतकऱ्यांनी तीव्र संताप व्यक्त करत व्यापाऱ्यांना धारेवर धरलं. सध्या परतीच्या पावसानं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. अशा परिस्थितीत कापूस खरेदीमध्ये काटामारी, वजन मा वजनात घट धरून शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांची आर्थिक लूट होत आहेत. या संदर्भात रवींद्र मोरे यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी महसूल प्रशासनाला निवेदन दिलं होतं. त्या अनुषंगानेच एकतीस ऑग ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता राहुरी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कार्यालयात शेतकरी व कापूस व्यापाऱ्यांची बैठक घेण्यात आली. या बैठकीत शेतकऱ्यांचा रोष उफाळून आला. तहसीलदार नामदेव पाटील यांनी व्यापाऱ्यांना कठोर सूचना करत दोन तीन दिवसात सर्व काटे पासिंग करून घ्यावेत, काट्यामध्ये तफावत आढळल्यास पोलीस बंदोबस्त सोबत घेऊन कारवाई केली जाईल, असा इशारा नामदेव पाटील यांनी दिलाय. या बैठकीला बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे, रवींद्र मोरे, तहसीलदार नामदेव पाटील, प्रकाश देठे, देव ईश्वर सुराणा, सचिन उदावंत, राजेश चोरडिया, राजेंद्र कोकाटे, अंबादास म्हसे, अमोल आडसुरे, नवनीत चोरडिया, नूर मोहम्मद आतार, राहुल उदावंत, अनिल पटारे, अमोल दुशिंग, दत्तात्रय दुशिंग, तेजस कदम, विकास लांबे, रामकृष्ण जगताप, सुरेश थेवरकर, राहुल वाकचौरे, आदिनाथ झिने, जितेंद्र शेळके, श सहर्ष गाडे, महेश वराळे यांच्यासह व्यापारी, अधिकारी आणि शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.